सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, आपला आजचा विषय तेलाचं आर्थिक राजकारण. तेलाचं आर्थिक राजकारण हा विषय नेमका आर्थिक राजकारण आहे की राजकीय अर्थकारण आहे मला माहिती नाही, पण तेल सोनं हे विषय म्हणलं ना की राहून राहून मला मॅकनस गोल्ड या सिनेमाची आठवण होते. त्या मॅकनस गोल्ड सिनेमामध्ये नाही का की तो ओमर शेख ग्रेगरी पेकला सांगतो की gold, oil and coal are not only the commercial geographical neighbours but they are the commercial patriots. काय वाक्य आहे हो हे. खरं म्हणजे तिथे सिनेमामध्ये दरोडेखोरीच्या संदर्भात आलंय, पण खरं सांगायचं म्हणजे गेली शंभर वर्ष, खरं म्हणजे कित्येक शतक हे जगाचं राजकारण, अर्थकारण, लढाया आणि युद्ध हे या, या वाक्यांमुळे झाली आहेत की gold, oil and coal are not only geographical neighbours but they are commercial patriots. काय दोस्ती आहे हो त्यांची. असा शेजार मिळाला ना तर फार मजा येईल. म्हणजे त्या प्रभातचा जुना शेजारी सिनेमा होता, त्याची आठवण असावी आणि त्याच्यामधलं जे पहिलं सौहार्द आहे तसं यांचं गणित आहे. त्या वाक्याचा अर्थ असा आहे की सोन सोनं तेल आणि कोळसा. सोन्याला तिथे येलो गोल्ड म्हटलंय, तेलाला तिथे लिक्विड गोल्ड म्हटलंय आणि कोळशाला तिथे ब्लॅक गोल्ड म्हटलंय. आणि त्याच्यामध्ये उमर शेख असं सांगतो की काय ते माहिती नाही, ते दोघं दरोडेखोर आहेत, त्यामुळे ते आंतरराष्ट्रीय राजकारण म्हणून पाहत नाहीत. पण तो इतकंच सांगतो, एकाची मागणी वाढते तेव्हा दुसऱ्या दोघांची स्थिर राहते. हे गणित म्हणला लक्षात ठेव, एकदम तिघांचीही मागणी वाढली असं गणित नसतं. म्हणजे म्हणला या तिघांनाही मागणी असते, पण वाढताना ती एकेकाची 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 करून वाढते. आता मागणी आणि भाव याची जी गणितं असतात ती वेगळी, तुमच्यासारख्या चोखंदळ श्रोत्यांना सांगायला हवा तसं नाही. आता तुमच्या असं लक्षात येईल की जगभरामध्ये कोळशाचे भाव वाढत असताना सोनं आणि तेल मात्र तुलनेनं स्थिर आहे. त्याची जी कारणं आहेत ती लक्षात घ्यावी म्हणून आजचा विषय तेलाचं आर्थिक राजकारण. यातल्या तेला सोन्याचा विचार कालच्याच भावशेखरमध्ये केला आहे म्हणून त्याची पुनरुक्ती करत नाही, आणि तसाही आपल्याला व्हिडिओ वीस पंचवीस मिनिटात बसवायचा असतो, म्हणजे कुठेतरी विषयाचं बंधन घातलं पाहिजे. पण तेलाची गणितं ही जरूर लक्षात घेण्याजोगी आहेत. तुमच्या असं लक्षात येईल की तेलाच्या मागणी करणारे आंतरराष्ट्रीय बाजारातले तीन महत्वाचे देश म्हणजे अमेरिका, भारत आणि चीन. यांना त्या स्वरूपामध्ये या तीनही देशांशी संबंधित महत्वाच्या घटना सध्या चालू आहेत. भारतामध्ये नुकताच लोकसभेच्या निवडणुका होऊन मोदी सरकारचा नवीन कालखंड सुरू झालाय. हा मोदी सरकारचा सलग तिसरा कालखंड आहे, हे गणित वेगळं, परंतु तो नवीन कालखंड आत्ता सुरू झाला आहे हे गणित पहिलं.
आणि त्याच वेळेला अमेरिका मात्र दोन हजार चोवीसच्या अखेरीला राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकातनं मोकळी होतीये. त्या निवडणुकीची गणितही गमतीची आहेत. सुरुवातीला आत्ता असलेले राष्ट्राध्यक्षच डोनाल्ड ट्रम्प यांचे प्रतिस्पर्धी होते. निवडणुकीच्या एका टप्प्यावरती या ना त्या कारणाने बायडेन सरांनी माग माघार घेतली आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी थोडा त्यांना विजयाची आशा वाढली आणि त्याच्यामध्येही त्यांच्यावरती सो मारलेली पण त्यांना न लागलेली अशा गोळीने तर गणित खूपच बदलली असं आंतरराष्ट्रीय राजकारण आणि अर्थकारण गृहीत धरत असताना अचानक बायडेन सरांनी माघार घेतली आणि कमला हॅरिस शेवटच्या क्षणाला आल्या. तोपर्यंत बायडन ट्रम्प मात्र पहिल्यापासून रेसमध्ये होते, यानंतर आल्या. म्हणजे आपल्याकडच्या लोकसभेच्या निवडणुकांचं विश्लेषण करताना अनेकांनी असं सांगितलं की अनेक पक्षांनी अनेक मतदारसंघातल्या सीट अशामुळे गमावल्या की अगदी शेवटच्या क्षणी त्यांनी उमेदवार जाहीर केले. त्यामुळे त्या उशिरा जाहीर झालेल्या उमेदवाराला प्रचाराला कमी वेळ मिळाला आणि आधीपासून जाहीर झालेल्याला पूर्ण वेळ मिळाला. तो पूर्ण वेळचा फायदा आत्ता ट्रम्पना होईल का अशी एक शंका आहे. पण अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीने कमला हॅरिस यांनी आता एक उचल खाल्ली आहे त्यामुळे निदान काही राज्यात तरी कमला हॅरिस यांचं पारडं डोनाल्ड ट्रम्प यांच्यापेक्षा आत्ता वरचढ आहे असं गणित आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की कमला हॅरिस यांचाच पक्षाचा उमेदवार आत्ता राष्ट्राध्यक्ष आहे. पुढचा नवीन राष्ट्राध्यक्ष पदाची अधिकृतपणानं घोषणा होईस तोवर त्यांच्याच हाती कारभार आहे आणि मग तो येणाऱ्या काळामध्ये तेलाच्या संबंधातली गणितं कशी हाताळतो याच्यावरती आंतरराष्ट्रीय बाजारातले तेलाचे भाव अवलंबून आहेत. कारण अमेरिका, चीन आणि भारत यांचं तेलाबाबतीतलं असलेलं सगळ्यात महत्वाचं साम्य असं आहे की ह्या तीनही देशांचे तेलाच्या आयातीचं प्रमाण प्रचंड आहे. खरं सांगायचं म्हणजे तेलाच्या जागतिक बाजारातले हे तीन महत्वाचे आयात करणारे देश आहेत. बरं, याचा अर्थ हे साम्य इथंच संपतं. याच्यामधला फरक जास्त लक्षात घेण्याजोगा आहे. अमेरिका खूप मोठ्या प्रमाणावर तेलाची आयात करत असलं तरी अमेरिकेमध्ये चीन आणि भारताच्या तुलनेमध्ये तेलाचे प्रचंड मोठं उत्पादन होतं हे लक्षात घेतलं पाहिजे. मग एकीकडे तेलाचं मोठं उत्पादन आणि त्याच वेळेला तेलाची मोठी आयात हे अमेरिकेला अशासाठी करावं लागतं कारण मुळातच अमेरिकी अर्थव्यवस्थेचा आकार आणि त्याच्या वाढीचा वेग किंवा आपण निदान ज्या सर्वोच्च पातळीवरती आहोत तिथे राहण्याची धडपड आणि प्रयास यामुळे अमेरिकेची तेलाची मागणी जास्त असते. आणि मग त्या मागणी एवढं उत्पादन होत नाही पण स्वतःचं उत्पादन आहे असा देश म्हणजे अमेरिका. आपल्याला आर्थिक विकासाचा दर तर वाढवायचा आहे. इंडोनेशिया चीनच्या बरोबरीने जगातला जो तिसरा देश आहे की करोना नंतरच्या पाच वर्षातही सातत्यानं सहा टक्क्यांपेक्षा दर वार्षिक वाढीचा दर जास्त आहे, या तीनातला एक देश आपण आहोत.
पण आपली स्थिती तेल असू दे किंवा सोनं, आपल्या मागणीच्या एका हाताच्या बोटावर मोजतील इतकंच उत्पादन आपण तेलाचं करत असतो. त्यामुळे आपण तेलाच्या आयातीवर जास्त अवलंबून असतो. चीनची गणितं वेगळीच आहेत. चीनमध्येही तेलाचं उत्पादन होतं, अगदी अमेरिके इतकं होत नसलं तरी, पण भारतापेक्षा जास्त होतं. आणि अगदी अमेरिके इतकी तेलाची मागणी चीनमध्ये नसली तरी भारतापेक्षा चीनची तेलाची मागणी जास्त असते. हे सर्वसाधारण गणित झालं. पण आत्ताचं गणित जर पाहिलं तर अनेक आंतरराष्ट्रीय अभ्यासकांचं, मग ते आर्थिक अभ्यासक असू देत, ते राजकीय अभ्यासक असू देत, ते औद्योगिक अभ्यासक असू देत, यांचं मत असं आहे की गेल्या दीड वर्षामध्ये, हा शब्दप्रयोग लक्षात घ्या, गेल्या दीड वर्षामध्ये चीनचा वार्षिक विकासाचा दर जरी सहा टक्क्यांपेक्षा जास्त असला तरी तो कमी कमी होतोय आणि भारताचा आर्थिक विकासाचा वार्षिक विकासाचा दर सहा टक्क्यांच्या पेक्षा जास्त असला तरी तो हळूहळू वाढतोय. आधी मुळात चीन जी आकडेवारी देते ती कितपत विश्वासार्ह असते याविषयी जागतिक चर्चा आहे. आपण सगळे चर्चा करतो ना त्याचं सोहेर चीनला असतं ना त्याचं सुतक असतं. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, अशा परिस्थितीमध्ये चीनची तेलाची मागणी कमी होतीये कारण त्यांचं औद्योगिक उत्पादन कमी होतंय, त्यामुळे त्यांचा वार्षिक वाढीचा विकासाचा दर कमी होतोय. म्हणजे तीन महत्वाच्या आयातदारांपैकी एकाची मागणी कमी झाली, मुद्दा पहिला. मुद्दा दुसरा, अमेरिका आता निदान नोव्हेंबर पर्यंत पुढची दुसरी कुठचीही गणितं करणार नाही, नवीन कुठचेही धोरणात्मक निर्णय घेणार नाही, त्यामुळे त्यांच्या मागणीचा नेमका अंदाज आता तेलाच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेला आलाय. आणि त्यातही यांना त्या स्वरूपामध्ये अमेरिकेनं आपल्या तेलाच्या पुरवठ्याची हमी एका वेगळ्या पद्धतीने घेतली आहे का, याचा विचार करायचा म्हणून आजचा भावशेखरचा विचार तेल विषय तेल असा आहे. पहा, गेल्या काही आठवड्यांमध्ये आपल्या समाज माध्यमांमध्ये एक बातमी फिरतीये. मी समाज माध्यम अशासाठी म्हटलं की इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे टीव्ही चॅनल्स किंवा प्रसार माध्यम म्हणजे वर्तमानपत्र याच्यामध्ये तशी घोषणा झालेली नाही, परंतु समाज माध्यमांमध्ये फिरणारी बातमी अशी आहे की काही आखाती देशांमध्ये <coughs> काही आखाती देशांमध्ये अमेरिकेची लष्करी विमानं उतरली आहेत, त्यातनं या आखाती देशांना शस्त्रास्त्र पुरवठा केला गेलाय. आता नंतर ही बातम्या अशाही फिरत होत्या की पुढच्या बारा तासामध्ये एक आखाती देश इस्रायलवरती हल्ला करेल, त्यांची तयारी इतकी मोठी आहे की इस्रायल बेचिराख होईल. त्याच वेळेला तिकडं हमासबद्दलही गणितं बदलत होती. त्यामुळे आंतरराष्ट्रीय तेल बाजाराला वाटणारी शक्यता अशी आहे की कदाचित हा शस्त्रास्त्र पुरवठा ही अमेरिकेची निर्यात आहे, मग त्याच्या पैशाच्या बदल्यामध्ये हे आखाती देश अमेरिकेला तेल पुरवतील का?
मुळात आखाती देशांनी अलीकडच्या काळामध्ये त्यांच्या तेलाचं उत्पादन वाढवलंय, चीनची मागणी कमी झाली आहे, भारताच्या मागणीचा अंदाज येत नाहीये. बरं, त्यातही भारत अनेकदा तेल आणि तेलजन्य पदार्थांची आयात फार मोठ्या प्रमाणावर रशियातनं करताय. अमेरिकेची मागणी स्थिर आहे, म्हणजे उत्पादन तर वाढवलं पण मागणी तर वाढत नाहीये, त्यामुळे तेलाचे भाव कमी होतील का? मुद्दा पहिला. दुसरा मुद्दा, ज्या वेळेला ओपेक देशांकडनं आपण किंवा अमेरिका किंवा इतर कोणताही देश ही तेलाची आयात करतो त्यावेळेला त्याचे पैसे त्याला कंपल्सरीली डॉलरमध्ये द्यावे लागतात, म्हणून त्या जमान्यामध्ये त्या डॉलरला पेट्रो डॉलर म्हटलं गेलं. आता अमेरिका डॉलर द्यायच्या ऐवजी अमेरिका जर त्यांना शस्त्रास्त्र पुरवत असेल तर त्या ओपेक देशांचा फायदा होत नाही. त्यामुळे किती काळासाठी हे असं वाढीव उत्पादन राहील याचा अंदाज आहे. त्यामुळे फ्युचर्स ऑप्शन्स मध्ये सुद्धा तेलाचे भाव कमी होत आहेत, त्यामुळे ते प्रत्यक्षात कमी येत आहेत. भारत मात्र एकाच वेळेला ओपेक कंट्रीकडनं आपण पूर्णपणाने तेलाची आयात थांबवलेली नाही, कुठचाच सुज्ञ देश ते करत नसतो. पण आपण टप्प्याटप्प्याने रशियाकडनं तेलाच्या आयातीचं प्रमाण वाढवलंय. आज मितीला रशियाकडनं आपण करत असलेल्या तेलाच्या आयातीचं प्रमाण अठ्ठावन्न टक्के आहे. पण हे अठ्ठावन्न टक्के तेलाची आयात भारत एक देश म्हणून रशियातनं करत असताना त्याचे पैसे आपण डॉलरमध्ये देत नाही आहोत. ही करोना नंतरची गणितं होती, कारण रशिया युक्रेनच्या युद्धानंतर किंवा ते आज अजूनही सुरू असलेल्या युद्धामुळे अमेरिकेच्या धोरणामध्ये बदल झालेला नाही. अमेरिकेनं असं त्यांना सांगितलं की जोपर्यंत तुमचं हे युद्ध तुम्ही संपवत नाही तोपर्यंत तुम्हाला डॉलर वापरता येणार नाही. याचा फायदा बरोबर उठवत भारतानं रशियाशी तेलाच्या आयातीबद्दल अशी बोलणी केली की तसंही आमच्याकडे डॉलर आहेत की नाही कशाला सांगताय कोण, तुम्हाला डॉलरचा उपयोग नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला डॉलर तेलाची जी आयात करू त्याचे पैसे डॉलरमध्ये द्यायच्या ऐवजी रशियन चलनात देऊ किंवा भारतीय रुपयात देऊ किंवा भारतीय वस्तूत देऊ किंवा भारतीय सेवेत देऊ. त्यामुळं आपल्या देशाच्या चलनाच्या साठ्यावरचा ताण कमी झाला. यातनं आपल्या देशातले तेलाचे दर स्थिर राहिले का याचा विचार करू. दुसरी गोष्ट, नुकतंच आपण लोकसभा निवडणुकातनं बाहेर येत आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता सुरू व्हायच्या काही तास आधीच पेट्रोल आणि डिझेलचे भाव एक रुपया आणि दोन रुपयांनी कमी करण्यात आले होते. आणि लोकसभेच्या निवडणुका जी सात टप्प्यांमध्ये मतदान झालं त्यातला सातवा मतदानाचा टप्पा ज्या दिवशी संपला त्या दिवशी संध्याकाळी ही आचारसंहिता संपली आणि जवळजवळ दीड महिन्यानंतर तेलाचे भाव वाढले. आता ही स्थिती स्थिरस्थावर होत असताना पाच राज्याच्या विधानसभांच्या निवडणुका येत आहेत, म्हणजे पुन्हा ते आचारसंहितेचं गणित सुरू होईल. यातनं कोणत्या दरानं तेलाची खरेदी केली हा मुद्दा जरी अफेक्ट झाला नाही, त्याच्यावरती जरी काही परिणाम झाला नाही, तरी कोणत्या दरानं विक्री करायची याची गणितं बदलतात.
आणि त्यामुळे होता होईतो आत्ताची तेलाची खरेदी पुढे ढकलायची किंवा त्याला काहीतरी पर्याय शोधायचा अशी गणितं शोधली जातात. आणि मग त्यातनं जेव्हा बातमी येते की ओ एन जी सीला अमुक ठिकाणी तेलाचा साठा मिळाला, दुसऱ्या ठिकाणी काही आपण ऑइल ड्रिलिंगचे प्रयत्न केले, तिसऱ्या ठिकाणी आपण काही रिफायनरीचे प्रयत्न केले, यातनं तेलाविषयी भाव म्हणून जरी सकारात्मक गोष्ट आली नाही तरी येणाऱ्या काळातला पुरवठा, फ्युचर्स ऑप्शन आणि हेजिंग याच्या तत्वावरती परिणाम होतो का असा विचार केला जातो. यातनं तेलाच्या किमती ठरतात का? या संपूर्ण चर्चेत तुमच्यासारख्या चोखंदळ श्रोत्यांच्या लक्षात आलेली गोष्ट अशी असेल की आपण बोलताना तेलाची किंमत या विषयावरती बोलतोय. ही जर किंमत आर्थिक निकषांवर ठरली असती तर ती फक्त मागणी आणि पुरवठा आणि त्यातला बदलता फरक या निकषातनं ठरायला हवी होती. दिसायला ती प्रत्यक्षात तशीच ठरतेय, पण ही मागणी आणि पुरवठा बदलायची गणितं फक्त आर्थिक नाही आहेत. ही मागणी आणि पुरवठा बदलण्याची गणितं आर्थिकते बरोबरीनं राजकीय आहेत, अगदी आर्थिकतेपेक्षा जास्त नसली तरी. आणि पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये याच्यामध्ये काही फरक पडेल असं आज मितीला तरी चित्र नाही. त्यातही कदाचित एक शक्यता नाकारता येत नाही की जसजसं या युद्धाची तीव्रता थोडी कमी होईल, कारण आज जगाच्या नकाशावर किमान पाच ठिकाणी युद्ध सदृश परिस्थिती आहे, परंतु आपल्याकडे लोकसभेच्या निवडणुका ज्या वेळेला ऐन भरात होत्या त्यावेळेला आपण एका ठिकाणी छाबार ह्या बंदराचा दहा वर्षाचा ताबा मेंटेनन्सच्या दृष्टीने आपल्याकडे घेतलेला आहे. त्याच्यामुळे इतरही आपल्या शेजारी देशातली काही बंदरं आपल्याकडे येण्याची गणित आहेत. यातनं आपल्या देशाच्या तेलाच्या पुरवठ्याची गंमत होईल का याचा विचार केला पाहिजे आणि ती सकारात्मक असेल अशी भारतीय तेल बाजाराची आणि खरं म्हणजे जागतिक तेल बाजाराची अपेक्षा आहे. कारण करोनाच्या काळामध्ये आणि नंतरच्या काही राजकीय हालचालींमुळे आपल्याला आखाती देशातनं तेल घेताना केवळ डॉलर इतकी चडचण नव्हती, त्याच्यावरती घातलेल्या बंदीचा, विशेषतः अफगाणिस्तानचा ताबा तालिबाननं घेतल्यानंतर आपल्या देशाला तेलाच्या पुरवठ्याचे मार्ग बदलावे लागले आणि त्यामुळे तेलाच्या आयातीच्या दरा इतकाच तेलाच्या वाहतुकीचा खर्च विचार करावा लागला. आणि यातनं आपण इतके शहाणे झालो की आपण रशियाबरोबर तेलाची आयात करताना असं म्हटलं की तुमचा दर माझ्या बंदरात तेल द्याल त्यावेळचा आहे, तुमचा दर मी तुमच्या बंदरातनं तेल उचलेन तेव्हाचा नाही. या छाबारची ताबा किंवा मेंटेनन्स आपल्याकडे आल्यामुळे ही गणितं बदलतील का?
कारण छाबारचा ताबा आपल्याकडे आल्यानंतर त्याच्या दोन राजकीय घटना घडल्या. छाबार ज्या देशामध्ये त्या राष्ट्राध्यक्षाचा आकस्मिक गूढरित्या मृत्यू झाला, पण त्या मृत्यूला त्याच्या शोकसभेला शिया सुन्नी हे टोकाचे मतभेद विसरत अनेक मुस्लिम राष्ट्रांचे प्रमुख उभे राहिले आणि अफगाणिस्ताननी मोकळेपणाने सांगितलं की आता आमचा व्यवहार सुरू झाला. याचा अनुकूल परिणाम तेलाच्या किमतीवर होईल का आणि मग त्याच्या जोरावरती काही वेगळ्या पद्धतीची रचना येईल का? या गणितामध्ये असं लक्षात येईल की अर्थकारणा इतकंच राजकारण महत्वाचं आहे. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय तेलाचं आर्थिक राजकारण, किंवा पाहिजे तर याला राजकीय अर्थकारण असं म्हणा, पण मुद्दा तो राहतोच. आशा करतो की हा व्हिडिओ तुमच्या पसंतीस उतरेल. अत्यंत मोकळेपणाने याच्यावरती तुमचे अभिप्राय आणि प्रतिक्रिया द्या, कारण भावशेखर सुरू होईस तर स्वतंत्रपणाने बाजार गप्पांचे विषय करणार नाहीये, पण असे आर्थिक, वित्तीय आणि गुंतवणूक विषयक विषय अधेमध्ये नक्की घेत राहीन. आणि त्यामुळे तुमच्या सकारात्मक प्रतिक्रियांच्या आणि अभिप्रायांच्या अपेक्षेत हा व्हिडिओ इथंच पूर्ण करतो. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.